शेतकऱ्याचे द्यायला लागणार ना.
दिलेत ना आम्ही साहेब, पण कुठे दिले?
आपल्या खिशातून कुठे देतो? गव्हर्नमेंटच्या खिशातून देणार.
तेव्हा दिलेत ना साहेब, असंच नाही दिले.
पण ह्याच्यात का नाही दिले ते सांगा मग.
ते नगरपालिका अक्वायर्ड करते होते.
तुम्हाला तुम्ही नाही नाही
गटरचा विषय त्यांचा आहे साहेब.
नहीं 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 यार, यार देश के नागरिक के हिसाब से आपकी ये प्लानिंग आपको वाइबल लगती है? क्यों क्यों क्योंकि अनऑथराइज्ड स्ट्रक्चर बचाने के लिए. मीन जो जो गवर्नमेंट का टैक्स बचा रहा है, जो गवर्नमेंट को पैसा नहीं भर रहा है, जो गवर्नमेंट की सब फैसिलिटी यूज कर रहा है, उसको मदद करने के लिए गवर्नमेंट ने ऐसा काम करने का, ये कौन सा प्लानिंग हो गई? मेरी गलती है तो बोलो कि कैलाश पाटिल आप गलत बोल रहे हो. ऐसा वो काम कैसा कर रहे हैं इंजीनियर? क्या बिल्डिंग लागू ये तो ग्रीनिज बुक वर्ल्ड में जाना चाहिए. स्पेसिफिकली ये ब्रिज बनाने के जो भी जिन्होंने इसको डिजाइन किया है, जिन्होंने इसको परमिशन दिया है, जिन्होंने इसको फाइनेंस दिया है, इनका सबका नाम ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड में जाना चाहिए, ऐसा मुझे लगता है.
Top ten Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहरामधील वाढत्या लोकसंख्येमुळे Vasai Virar शहरामध्ये आपल्याला वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. दोन हजार अठरा रोजी विरार पश्चिम ते विरार पूर्व जोडणारा उड्डाण पूल अजूनपर्यंत का झाला नाही हे प्रश्नचिन्ह अजूनही Vasai विरारच्या जनतेच्या मनात आहे. असं असताना काल आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी या ब्रिजची पाहणी केली असता याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. असं असताना जे इंजिनियर या ब्रिजसाठी नेमले होते त्या इंजिनियरांचं काम पाहून तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का लागेल. पाहूया या दरम्यान आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील नेमकं काय म्हणाले.
दारू पी के बांधा है, कौन दारू पीता भी बोलता नहीं है. पूछ रहे हैं आपके चीफ इंजीनियर तब के बंसल थे, बंसल साहब अभी मालूम नहीं कहा है. उन्होंने मुझे बुला के बोला कैलाश पाटिल क्या कर रहे हैं, सीधा डालो ना, मेरे कॉलेज पे उतारने का, तो क्यों आएगा तो उसके बाप का क्या जाता कॉलेज. रात्रीच दोन तोडून टाका ना आणि टाका ना लाईन स्ट्रेट. कशाला ती पाहिजे स्क्यू? का कशाला स्क्यू पाहिजे? गरज है कि आप इंजीनियर है, देखो कोई भी बच्चा भी बोलेगा ऐसा नहीं रेलवे रेलवे के प्रीमाइसेस में आया है और फार्मर को गाली देने का. चार बिल्डिंग अनऑथराइज बिल्डिंग है, किसका बिल्डिंग है मालूम पड़ेगा. वो फार्मर अपनी जमीन बचाने का और अनऑथराइज वालों को तुम सपोर्ट करने का, सब ऑफिस वैसे ही है. दादागिरी खत्म हो गई विरार वसई की, चलेगी नहीं. अच्छा काम करो, हंड्रेड परसेंट आपके साथ. नाइन्टी नाइन हम फार्मर को भी बिठाएंगे, नहीं रुपए नाइन्टी नाइन पैसा ले, मगर चल अच्छा काम हो रहा है, पब्लिक के लिए काम हो रहा है. मगर ये ऐसा काम क्या, लोगों की प्लानिंग कैसी चाहिए? ऐसी प्लानिंग? ये प्लानर है आप? कौन प्लानर है आपका? ऐसा भंगार प्लानर जिसकी औकात नहीं, ऐसे प्लानर लाके बैठे हैं. बघ ना काय है बाबा, एच डी एल ला वाचवायला स्क्रू, त्याचं ऑफिसवरून जायचं नाही म्हणून एच डी एल ला वाचवलं. काय ऐसा ऐसा ब्रिज क्यों सीधा नहीं डालते ब्रिज? इंजिनियरला सस्पेंड करा, चुकीच्या पद्धतीने डिझाईन करणाऱ्यांना. आमदार साहेब आहेत तुझे संपला
दादा पण आमचेच आहेत.
भेट झाली ना आपली, तेव्हा काय सांगितलेलं मी? तेव्हा मी आमदार पण नव्हतो. काय सांगितलेलं मी
पाठीशी उभे राहिले.
तेव्हा? पण पाठीशी उभं राहिलेलं ना तेव्हा पण राहिलो की नाही सर?
संपला विषय, आम्हाला तेच पाहिजे. संपला विषय. समजवतो कसं काम करायचं. अच्छा, आपण रोडची कामं करू शकतो, लँडिंगचं काम करू शकतो.
हो, ते चार महिने तिकडे चालेल.
हे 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 जरी काम चालू असेल तरी आपण ते रोड आणि लँडिंग ते एक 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 महिन्यापेक्षा जास्त काम नाही आहे.
हो ना सर, ते हो तिथले आता
आपण पण इंजिनियर आहेत, आमचं पण आयुष्य गेलं ह्या फील्डमध्ये.
नाही नाही तिथे पण हा तिथे जाऊया आपण.
हा,
जिथल्या अडचणी ते तिथे सांगतो.
आपण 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 बोलू पाटील.
पलीकडे जाऊन
हो, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
आपण ते चार महिन्यात कसं होईल ते बघू.
सापेकर साहेब या नाही.
हा, चालेल ना.
त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याला एवढा त्रास झाला आणि सगळे माझे माझे रिलेटिव्ह पण आहेत, माझ्या समाजाचे पण आहेत, आणि एवढी दादागिरी केलेली आहे. आपण स्टे तर त्यावेळेला आणलेला आहे. माझं एवढं सिंपल मत आहे, तुम्ही शेतकऱ्याचं, आम्ही डेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही आहे. डेव्हलपमेंट होत असताना शेतकरी वाचला पाहिजे. शेतकऱ्याचे ते तुम्ही ज्यां-, ज्यांना पैसे दिलेत त्यांच्या जमिनी नाही केलेत, ॲक्वायर केल्या नाहीत, आणि ज्यांना पैसे नाही दिलेत त्यांच्या जमिनी ॲक्वायर केल्या आहेत. मग आता त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठे? आणि सगळे आहे तिकडे, पेपरवर दाखवतो तुम्हाला.
अरे तुम्ही चुकीचं बोलता, तुम्ही खोटं बोलता असं नाही ना.
नाही, नाही, म्हणून ह्यांना काय सांगतो, नाही नाही, माझं म्हणणं काय, त्यांचं ॲक्विशन यांनी द्यावं, ॲक्विशनचे पैसे गव्हर्नमेंट रेटने द्यावे, तर पुढचा रस्ता करू शकतील, नाही तर रस्ता पण नाही.
एक ऐका ना, पण आहे. हा बोला, तुम्ही बोला. अच्छा बघू ना, आपण बघू तो पुढचा विषय,
हा बस.
पलीकडे गेल्यावर बघू ना.
तो पुढचा आहो पुढचा
पण आता आपलं काहीतरी डायलॉग होतील, कारण ह्याच्या अगोदर डायलॉग पण नव्हते होत, म्हणून आम्ही कोर्टातून स्टे आणला आहे.
नाही, म्हणून तर म्हणून झालो ना असं.
आपण आपण काय करूया,
हा,
असं आहे की.
महापालिका, पीडब्ल्यू डी आणि
हा, रेल्वे.
जॉईंटली मीटिंग ठेवा.
हा एक.
बातमी आपण पाहिलीत. आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी केलेले आरोप देखील आपण ऐकले. असं असताना गेल्या सात वर्षापासून या ब्रिजचं काम सुरू आहे. याचं नुकसान कोणाला झालेलं आहे? तर याचं नुकसान कुठे ना कुठे Vasai विरारच्या जनतेला झालेलं आहे. संध्याकाळच्या दरम्यान आपण जर पाहिलं तर आपल्याला प्रचंड प्रमाणात वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. असं असताना जे इंजिनियर या कामासाठी नेमले होते त्यांच्यावरती कारवाई होईल का? खरंच जर असं झालं असेल तर या सगळ्या प्रकरणात सरकार चौकशी करेल का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra News, Vasai Virar.